केंद्र शासनानं मल्लखांब क्षेत्रात अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार व पद्मश्री पुरस्कार देऊन या खेळाचा सन्मान वाढवला. हा सन्मान सर्व मल्लखांबपटूंचा आहे. हा खेळ कॉमनवेल्थ, आशियाई व ऑलिम्पिकमध्ये समावेश होण्यासाठी सर्वांपुढे मोठं आव्हान आहे. सर्वांनी एकत्र येऊन हा खेळ पुढे घेऊन जायचा आहे. आपापसातील मतभेद व गैरसमज दूर करून समोपचारानं प्रश्न सोडवा. खेळाला बाधा निर्माण होईल असं कोणतंही वर्तन करू नका, असं आवाहन मल्लखांब खेळातील पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे यांनी केलं. अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या 40व्या राज्य अजिंक्यपद मल्लखांब स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी पद्मश्री देशपांडे बोलत होते. वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटनेच्या मान्यतेने व जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं सुरू झालेल्या 2 दिवसीय स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी द्रोणाचार्य देवरुखकर, राज्य संघटनेचे कार्याध्यक्ष उत्तमराव लटपटे, सचिव श्रेयस मस्कर, शिवछत्रपती विजेते तथा कोषाध्यक्ष बापूसाहेब समलेवाले, सहसचिव विश्वतेज मोहिते, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, पांडुरंग वाघमारे, अनिल नागपुरे, यशवंत जाधव, ॲडव्होकेट संजय केकान, सचिन परदेशी, मोहन झुंजे पाटील, जिल्हा मल्लखांब असोसिएशन अध्यक्ष राजकुमार धोत्रे, कोषाध्यक्ष होनाजी गोडळकर, सचिव अनिल तरिसे, राजाभाऊ अवसक, निलेश कुलकर्णी, उपाध्यक्ष नंदेश शिंदे, अमित जिन्सीवाले, सतीश दारकुंडे, अजित लोळगे, मोहिनीराज लहाडे, प्रकाश सोनी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सत्यजित शिंदे, माया मोहिते, पंकज शिंदे, रवींद्र पेटे, ऋषिकेश रणकल्ले, सुनील गंगावणे, अभिजित भोसले, तांत्रिक समिती सदस्य विष्णू देशमुख आदी उपस्थित होते. पुढे पद्मश्री देशपांडे म्हणाले की देशभरात मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय स्तरावर मल्लखांबच्या स्पर्धा होत आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात खेळाडू सहभागी होत असतात. खेलो इंडिया या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मल्लखांबचा समावेश करण्यात आला. यामुळे या खेळाला एक वेगळी दिशा मिळाली. परदेशातही या खेळाचं मोठं आकर्षण आहे. परदेशात प्रशिक्षक म्हणून जाण्याची संधी भारतीयांना मिळणार आहे. पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये मल्लखांबाचं प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी देखील पाठपुरावा सुरू आहे. मल्लखांबचा सन्मान हा खेळाडूंमुळे वाढतोय. नगरमध्ये ही स्पर्धा होण्याअगोदरच तक्रारीवरून राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची नोटीस मिळाली. मात्र सर्व अटी शर्तींची पूर्तता करून दृष्ट लागावी अशी उत्तम प्रकारे ही स्पर्धा खेळाडूंसाठी पार पडत असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रत्यक्ष नरेंद्र मोदीजींना भेटून त्यांनाही मी हेच सांगितलं की ज्या खेळाला एकेकाळी केंद्र शासनाची मान्यताही नव्हती त्या खेळाला आपण आज अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार देऊन त्याचा सन्मान खूप वाढवलेला आहे. त्याबद्दल आम्ही सगळे मलखांबपटू आपले खूप आभारी आहोत. तर त्यांनी एका वाक्यात एवढंच सांगितलं की मलखांबाचा सन्मान हा आम्ही केलेला नाही आहे, तर मलखांब खेळणारे जे संपूर्ण भारतामध्ये मलखांबपटू आहेत त्यांनी हा मलखांबाचा सन्मान वाढवलेला आहे. आणि खरोखरच मला असं नक्की म्हणावं असं वाटतं की आपल्यापुढे खूप मोठी मोठी आव्हानं आहेत. मग ते मलखांब ऑलिम्पिकमध्ये पोचवायचं असेल, कॉमनवेल्थ गेम्समध्ये घेऊन जायचं असेल, आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये घेऊन जायचं असेल, पण त्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन खूप मोठी मजल मारायची आहे.
हे समोर बसलेले मिनी आणि सब ज्युनियरचे खेळाडू, तुम्ही सगळे आता छोटे आहात, पण याच्या पुढचा काळ हा तुमचा असणार आहे. एक खेळाडू म्हणून, त्यानंतर एक प्रशिक्षक म्हणून, त्यानंतर आयोजक म्हणून तुम्हाला खेळासाठी खूप काही करायचं आहे. बरेच जण असतात खेळामध्ये यश मिळवतात आणि खेळामध्ये यश मिळाल्यानंतर, पुरस्कार मिळाल्यानंतर खेळ सोडून देतात, पण तुम्हाला हे करायचं नाही आहे. तुम्ही या खेळाला आणखीन पुढे कसं घेऊन जाता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज अनेक देशांमध्ये मलखांबाबद्दलचं आकर्षण आहे. तुमच्यापैकी बरेच खेळाडूंना परदेशात जाऊन सुद्धा मलखांब शिकवण्याची एक संधी मिळणार आहे. आता जुलैमध्ये पॅरिसमध्ये जे ऑलिम्पिक्स होणार आहेत त्याच्यातसुद्धा मलखांबाचं प्रात्यक्षिक असावं असा प्रयत्न चालू आहे आणि त्याला यश मिळालं तर आपल्याकडचे काही मलखांबपटू पॅरिसमध्ये सुद्धा जाणार आहेत. हा सुद्धा मलखांबाचा एक मोठा सन्मान असणार आहे. मी आपल्या सर्वांना हीच विनंती करेन की आपापसातले काही मतभेद असतील, काही एकमेकाबद्दलचे गैरसमज असतील तर ते आपण एका बैठकीत बसून सामोपचाराने चर्चा करून त्यातून काही मार्ग काढू, पण खेळाला बाधा येईल अशा प्रकारचं मात्र कुठलंही वर्तन आपल्याकडून होणार नाही याची आपण प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे. या स्पर्धेला सुद्धा अगदी बाल विकास आयोगाकडून एक ज्याला आपण नोटीस म्हणतो अशा प्रकारची नोटीस आली होती की एवढ्या उन्हाळ्यामध्ये आपण या स्पर्धा इकडे का घेताय. याच्यामागे अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेचा किंवा महाराष्ट्रवासी मलखांब संघटनेचा कुठलाही अंतस्थ हेतू नव्हता, पण खेळाडूंना जी 2 वर्ष 3 वर्ष संधी मिळालेली नाही आहे ती खेळाडूंना संधी मिळावी आणि राज्य अजिंक्यपद स्पर्धा ज्या होत नाही आहेत त्या पुन्हा सुरू व्हाव्यात की ज्याच्यावरती खेळाडूंचा पुढे अर्जुन छत्रपती पुरस्कार किंवा त्यांचा सन्मान अवलंबून असतो, त्यांना या संधीपासून परावृत्त करू नये म्हणून ही स्पर्धा घेतली. आणि एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढा खर्च करून दृष्ट लागावी अशी स्पर्धा अहमदनगर जिल्ह्याने घेतलेली आहे. त्याबद्दल अहमदनगर जिल्हा मलखांब संघटनेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव आणि सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
पहिल्याच दिवशी मल्लखांब स्पर्धेसाठी राज्यातील 400 पेक्षा अधिक खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक व पालक स्पर्धेच्या ठिकाणी दाखल झालेत. 12 व 14 वर्षातील मुले व मुलींच्या सकाळपासूनच पुरलेले मल्लखांब व रोप मल्लखांबावर चित्तथरारक कवायती रंगल्या होत्या. मुला मुलींनी पोल व रोप मल्लखांबावर चित्तथरारक खेळाचं प्रदर्शन घडवून उपस्थितांची मनं जिंकली. या स्पर्धेतून शारीरिक लवचिकता व चपळपणाचा उत्कृष्ट खेळ पाहावयास मिळाला. तर रोप मल्लखांबावर खेळाडूंनी 10 ते 15 फूट उंचीवर विद्यार्थ्यांच्या विविध धाडसी प्रात्यक्षिकांनी उपस्थितांच्या हृदयाचा ठोका चुकवला.
सकाळ व संध्याकाळच्या दोन सत्रात या स्पर्धा रंगत आहेत. खेळाडूंच्या सोयीसाठी नियोजन पुस्तिकांचं अनावरण करून ते खेळाडूंना वाटप करण्यात आलं. यावेळी श्रेयश मस्कर म्हणाले की अतिशय सुंदर वातावरणात मल्लखांब स्पर्धा होत असून अपेक्षेप्रमाणे जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. पालकांनी देखील आपल्या मुलांना स्पर्धेसाठी घेऊन आल्याचा उत्साह दिसून येत असल्याचं सांगितलं. अनंत रिसे यांनी 16 वर्षानंतर प्रथमच नगर शहरात मल्लखांबाची राज्यस्तरीय स्पर्धा मोठ्या दिमाखात होत आहे. मल्लखांबचा थरार डोळ्यांनी अनुभवण्यासाठी नगरकरांनी उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. उत्तमराव लटपटे यांनी उन्हाळ्यातही या स्पर्धेचं उत्तम प्रकारे नियोजन करण्यात आलं असून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा संजीवनी ठरणार असल्याचं स्पष्ट केलं. द्रोणाचार्य देवरुखकर यांनी मल्लखांबाकडे फक्त स्पर्धा म्हणून न पाहता हा देशातील प्राचीन खेळ असून मल्लखांबाचे 40 विविध प्रकार आहेत, त्याची देखील खेळाडूंना माहिती घेणं अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमदार संग्राम जगताप व उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांचं सहकार्य लाभतंय.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना सगळ्या जिल्ह्यातून पाठवलं आहे. एकूण 13 जिल्ह्यातली मुलं इकडे जमली आहेत. जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त मुलांची संख्या आली आहे. त्याबद्दल राज्य संघटनेचा सचिव म्हणून मला खूप आनंद होतो आणि स्पर्धा खूप सुंदर चालू आहे. मुलं खूप चांगला परफॉर्मन्स करतात. मलखांबाची अशीच प्रगती होत राहील हे बघून मला फार आनंद होतो.
मी सर्व नगरकरांना आवाहन करतो की आपल्या अहमदनगर ऐतिहासिक शहरामध्ये 16 वर्षानंतरून राज्य पातळीवरच्या मल्लखांबाच्या उरलेल्या व रोप मलखांबच्या स्पर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर सर्व नगरकरांनी या स्पर्धा पाहण्यासाठी येथे उपस्थित राहावे व सर्व खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे ही नम्र विनंती. तसेच या स्पर्धा आयोजन करण्यासाठी आमचे माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप तसेच आमचे येथील प्रतिष्ठित व्यक्ती श्री नरेंद्र फिरोदिया यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केलेले आहे. तसेच हे सर्व आच्छादित मंडपामध्ये व वातानुकूलित परिस्थितीमध्ये आपण हा सर्व भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी परत एकदा सर्वांना नम्र विनंती करतो की सर्व नगरकरांनी ह्या चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी लवकरात लवकर येऊन सर्वांना सहकार्य.
तर ते फुगलेलं आहे ना, ते पण दाखव.
गेल्या 16 वर्षानंतर अहमदनगरमध्ये प्रथमच राज्य पातळीच्या मुलांच्या आणि मुलींच्या रोप मलखांब आणि पुरलेला मलखांब यावर स्पर्धा होत आहे.
त्याला पण दाखव की इकडनं एवढं कापायचं आणि नोंद करायचं.
या स्पर्धेकरता पूर्ण महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून आलेले संघ 400 ते 500 खेळाडू आहेत. त्याबरोबर या मल्लखांबाच्या चित्तथरारक कसरती या आमच्या स्पर्धेच्या योगातून लोकांना पाहण्यास मिळत आहेत. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आमची अहमदनगर पूर्ण कार्यकारिणी अहोरात्र झटत आहे. तसेच या स्पर्धेला प्रेक्षकांचा पण उदंड प्रतिसाद मिळत आहे. या स्पर्धेसाठी आम्हाला आमच्या मल्लखांब हौशी राज्य संघटना यांचे पदाधिकारी यांचे पण खूप मोलाचे सहकार्य आहे आणि आमच्याबरोबर या स्पर्धेत ते पण राबत आहेत. तर या स्पर्धा पाहण्यासाठी मी तुम्हाला सर्व नगरकरांना 2 दिवस चालणार आहेत या स्पर्धा, तर तुम्हाला आवाहन करतोय या आणि या चित्तथरारक खेळांचा अनुभव प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा आणि या मलखांब खेळाचा प्रचार प्रसार कसा होतो, हा खेळ कसा आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष पाहण्याची संधी या शहरामध्ये खूप वर्षानंतर मिळत आहे. याचा आपल्या सर्व नगरकरांनी अवश्य लाभ घ्यावा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदेश शिंदे यांनी केलं. आभार राजकुमार धोत्रे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.